नमस्कार, पुन्हा एकदा आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. महाराष्ट्र राज्यातील पेन्शनधारकांना 1 जुलैपासून होणार वाढ, तर शासन निर्णयसुद्धा निर्गमित. चला तर पाहूया याविषयी सविस्तर अपडेट. त्यापूर्वी आपणास विनंती आहे की चॅनलला जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. नवनवीन अपडेट मिळविण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायलाही विसरू नका. अत्यंत कामाची आनंदाची बातमी शेअर करून व्हिडिओला लाईक करायलाही विसरू नका. महाराष्ट्र राज्यातील पेन्शनधारकांना केंद्र सरकारच्या धर्तीवर 58% दराने DA वाढ लागू करण्याबाबत सामान्य प्रशासन विभागामार्फत 30 ऑक्टोबर रोजी अधिकृत शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. सदर शासन निर्णयामध्ये असे नमूद करण्यात आले आहे की सरकारच्या कार्मिक व लोक तक्रारी व निवृत्ती वेतन मंत्रालय, निवृत्ती वेतन व निवृत्ती वेतनधारकांचे कल्याण विभाग, नवी दिल्ली यांच्या दिनांक 8/10/2025 रोजीच्या आदेशानुसारची प्रत ही महाराष्ट्र राज्य संवर्गातील अखिल भारतीय सेवेतील निवृत्तीवेतनधारक तसेच कुटुंब निवृत्तीवेतनधारक अधिकारी कर्मचारी संदर्भात माहिती आणि योग्य त्या कार्यवाहीकरिता अग्रेषित करण्यात आलेली आहे. या आदेशानुसार आता सरकारच्या कार्मिक लोक तक्रारी निवृत्तीवेतन मंत्रालयाच्या सदर नमूद कार्यालयीन आदेशानुसार 1 जुलैपासून लागू करण्यात आलेली 3% महागाई भत्ता दरवाढ आणि नमूद करण्यात आलेल्या इतर तरतुदीसुद्धा आता महाराष्ट्र राज्यातील अखिल भारतीय सेवेतील निवृत्तीवेतनधारक आणि कुटुंब निवृत्तीवेतनधारकांनाही लागू करण्यात आलेली आहे. यानुसार आता महाराष्ट्र राज्यातील अखिल भारतीय सेवेतील निवृत्ती वेतनधारकांना आणि कुटुंब निवृत्ती वेतनधारकांना 1 जुलैपासून 58% दराने महागाई भत्ता अनुदेय करण्यात आलेला आहे.